नांदगाव येथे आमदार राजूभाऊ खरे यांचे हलगीच्या कडकडात फटाक्याच्या आतिषबाजीत ग्रामस्थाकडून स्वागत करण्यात आला. नांदगाव येथील जागृत देवस्थान पीर बाबाच्या आमदार राजू खरे चरण चौरे सचिन सुरवश गलप अर्पण करून नतमस्तक. कार्यसम्राट दमदार पाणीदार मोहोळचे दानशूर आमदार राजाभाऊ खरे व जिल्हा प्रमुख चरण चौरे यांचा शाल श्रीफळ फेटा बांधून नांदगाव सरपंच सचिन सुर्वेसह ग्रामस्थाच्या वतीने सत्कार करण्यात आला. सत्काराला प्रत्युत्तर देताना आमदार राजाभाऊ खरे काय म्हणाले पहा व्हिडिओच्या माध्यमातून.
पाय खाली घेऊन
भाऊला पुढे घ्या जरा, एक साईडला आहे.
काढा दुसरी.
ओके, तसंच घे.
दादा ना ही जरा. साहेब की
अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन अर्रहमानिर रहीम मालिक यौमिद्दीन इय्याका नअबुदु व इय्याका नस्तीन इहदिनस सिरातल मुस्तकीम सिरातल लज़ीना अनअमता अलैहिम गैरिल मग़ज़ूबि अलैहिम वलज़्ज़ालीन आमीन. कुल हुवल्लाहु अहद अल्लाहु समद लम यलिद वलम युलद वलम यकुल लहू कुफुवन अहद. बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम. कुल हुवल्लाहु अहद अल्लाहु समद लम यलिद वलम युलद वलम यकुल लहू कुफुवन अहद. अल्लाहु अकबर अल्लाहु अकबर. शेखन सलाम या मोहम्मद रसूलुल्लाह. साहेब की दोष चिन्ना बाबू की दोष हुसैन की दोष गायकवाड साहब की दोष.
सीना नदीवरती असणारा जो बंधारा आहे, मी पाठीमागे बोललो होतो की सचिन, माझ्या काळामध्ये रस्ते, पाणी आणि आरोग्य आणि शिक्षण या चार गोष्टीला फक्त महत्व दिले जाईल. त्याच्यामुळे पहिले रस्ते, माझ्या शेतकऱ्यांसाठी पाणी. लवकरच सीना नदीवरती आपण नांदगाव पशी खालीच, जेणेकरून आपली वरची 5-6 गावं दुष्काळाच्या छायेत कदापि येणार नाहीत, अशा पद्धतीचा बॅरेज बंधारा हा लवकरच आपण मंजूर करतोय. रस्ते सुद्धा लवकर मंजूर करतोय. कुणाच्याही भूलपताला बळी पडू नका, कारण एकनाथ शिंदेच्या तालमीत मी आणि चरणदास 34 वर्ष त्यांच्या तालमीत आहे. त्यामुळे मी प्रचारात सुद्धा सांगितलं होतं की दादागिरीची भाषण कराल तर खंडाळाचा घाट उतरू देणार नाही. बाळासाहेबांचा सैनिक होतो आणि मोहोळच्या जनतेने मला एकूण 30,202 मताचं मताधिक्य मिळालं. माझ्या पंढरपुरातले सर्व साखर सम्राट माझ्या विरोधात होते, कारण ते सगळे यांच्या बरोबर होते, परिचारक यांच्या बरोबर होते, आमचे कल्याणराव काळे यांच्या बरोबर होते, आमचे अभिजित पाटील माढ्यातले ते यांच्या बरोबर होते. कारण ते बैलगाडीत दिसून आलो तुमच्या फिल्मच्या. हा बैल पाडलाय आम्ही, आता नुसती गाडी राहिली. आणि त्या बैलगाडीच्या शर्यतीसाठी बैल सोडून गाडी फिरवायचं काम काल ते यांच्या गावामध्ये झालं, फिरू आपल्या चरणभाऊच्या बिगर चाका, आता चाकाही ठेवत नाही. बैल तर आपण पाडलाय 23 नोव्हेंबरला, आता गाडी सीना नदीत टाकायची एवढं लक्षात ठेवा. जिल्हा परिषद पंचायत समितीला करेक्ट कार्यक्रम करायचा आपल्याला, पुन्हा 50 वर्षात मुडकं वर काढला नाही पाहिजे. आणि म्हणून बांधवांनो, आपल्या गावाच्या विकासासाठी रस्त्याचं नवं जाळं आपण या मोहोळ मतदारसंघामध्ये आपला जो हा अन्यायग्रस्त भाग आहे त्या भागावरती आणि या व्यवस्थेला बळी पडून ज्या ज्या गावांनी मला डोक्यावर घेतलं ती अनगरबत्तीमधली 10-12 गावं जर सोडली तर जवळजवळ 125 गावांनी मला लीड देण्याचं काम केलं. हा एवढा मोठा विजय आहे. कोणी 50 मतांनी दिला असेल, कोणी 500 मतांनी दिला असेल, कोणी 200 मतांनी दिला असेल, पण 125चे 130 गावातून मला मताधिक्य देण्याचं काम या मोहोळच्या जनतेने केलं, पंढरपूरच्या जनतेने केलं, उत्तर सोलापूरच्या जनतेने केलं. आणि त्यांचे ऋण आयुष्यात कधी फेडणार नाही. त्यामुळे येत्या 5 वर्षामध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेब, देवेंद्रजी, आता देवेंद्रजी बरोबर 34 वर्ष आहे आम्ही. आता तुम्हाला काय देवेंद्रजी माहित आहे, ते आम्हाला माहिती आहे. म्हणून तर आमचा विजय 30,202 मतांनी झालाय.
चरणराज आमच्या बरोबर होते, तुम्ही ओळखून घ्या.
म्हणूनच मी म्हणलं खरे बोलतात म्हणून.
म्हणून तुम्ही ओळखून घ्या की राज्याची सत्ता सुद्धा आपली आहे. आणि दादाशी तर माझी खूप सुरुवातीचे संबंध आहेत चरणराज, कारण दादाचं लय मोठं काम मी केलंय. उमेदवार पडला, दादाचं टेन्शन दूर झालं. कारण अनगर अप्पूरला मंजुरी द्या, तुमचं काय ते ह्याच्या दुय्यम निबंधक कार्यालयाला मंजुरी द्या, मुळाचा दवाखाना द्या. त्या दादाला एवढा त्रास होता. दादा परवा भेटल्यावर म्हणले, बाबा माझा तू सगळ्यात जास्त त्रास कमी केला. आणि म्हणून दादाच्या दृष्टीनं दादाचं विशेष प्रेम आहे आपल्यावरती. आणि म्हणून अधिक न वेळ घेता मी नांदगावकरांना आश्वस्त करतो, मंदिराचं जे आपले पीर साहेबांचं काम आहे, सचिन जे आपण काम करताय, माझाही त्याला हातभार लागला जाईल, कुठेही कमी पडणार नाही. आणि म्हणून आपला वेळ अधिक न घेता मी एवढं मात्र निश्चितपणाने नांदगावकरांच्या जनतेला आश्वस्त करतो की नांदगावकरच्या जनतेच्या जे बी काही प्रश्न असतील, गावाच्या विकासाचे प्रश्न असतील, हा राजू खरे कुठेही तुम्हाला कमी पडू देणार नाही. गाव सुजलाम आणि सुफलाम केलं जाईल. सोलापूर जिल्ह्यामध्ये मोहोळ तालुक्याचा चेहरामोहरा बदलण्याचं काम येत्या 5 वर्षामध्ये आपल्याला करायचं आहे. आणि मला संपूर्ण खात्री आहे की पीर साहेबांच्या आशीर्वादानं हे काम आपण यशस्वी केल्याशिवाय राहणार नाही. अशा पद्धतीचा आशीर्वाद व्यक्त करून मी आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम. नांदगावमध्ये पीर साहेबांची एवढी मोठी वर्षाची तुमची यात्रा ना, यात्रा अत्यंत दिमाखदार सोहळ्यामध्ये होत असताना मला आमदार म्हणून, कारण 2 महिन्यापूर्वी नांदगावला मी राजू खरे म्हणून आलो होतो. आता आमदार राजू खरे म्हणून पीर साहेबांचं दर्शन करण्याचं भाग्य मला आपल्या सगळ्यांमुळे लाभलं. या नांदगावाच्या विकासाच्या बाबतीमध्ये कुठेही मी कमी पडणार नाही, त्याची एक चुणूक म्हणून आपण मगा सांगितलं की खरे आहेत, खोटे नाही आहेत.
मागच्या वेळेला आम्ही अनुभव घेतला होता साहेब.
मी खरा माणूस होतो आणि मोहोळच्या जनतेनं या बारीनं लबाडांच्या ढोणावरती लाथ मारून खऱ्या माणसाला महाराष्ट्राच्या विधानसभेत पाठवलंय. आणि मी आज या माझ्याही शेतात चरणभाऊला माहित आहे, पीर साहेबाला साक्ष ठेवूनच 15 दिवस प्रचाराची यंत्रणा राबवत होतो. कारण भाऊ जेव्हा यायचे तेव्हा मी पीर साहेबापाशीच बसलेला असायचो. हा, त्याच्यामुळे तिथले पीर साहेब, इथले पीर साहेब सगळे एकच आहेत. आणि म्हणून तुम्हाला सांगतो की लबाडांची, खोटं काम करणाऱ्याची काही खैर नाही यापुढे. बेकायदेशीर कामाला इथं स्थरा दिला जाणार नाही. आणि कालच मी सचिनला फोन केला होता की त्याची या गावाच्या विकासाच्या बाबतीतली तळमळ आणि या गावामध्ये आल्यानंतर हे गाव आपल्याला पुढे घेऊन जायचं आहे. विधानसभेमध्ये येत असताना रस्त्याची असणारी दुरावस्था, स्वातंत्र्याच्या 75 वर्षानंतर सुद्धा एक पिढी आपली गेली, परंतु रस्त्याची दुर्दैवी अशी अवस्था, पाण्याची.